मंगळवारचा दिवस दोन गटातील दोन सामन्यांनी रंगलेला आहे. सामन्या अगोदर नाट्य, सामन्यामध्ये नाट्य, सामन्यानंतर नाट्य. खरोखर आजचा दिवस हा लक्षात राहणार आहे T20 Worldcup मधला. आत्ताच्या दक्षिण आफ्रिका विरुद्ध वेस्ट इंडिज सामना चालू होत असताना क्विंटन डिकॉक, जो साऊथ आफ्रिकेचा अत्यंत महत्त्वाचा खेळाडू आहे, तो मैदानातच दिसला नाही. मग कानावरती बातमी आली की साऊथ आफ्रिकेच्या क्रिकेट मंडळाने ब्लॅक लाईव्ज मॅटर या जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटला संपूर्णपणे पाठिंबा दाखवत असताना भारतीय संघाप्रमाणे दक्षिण आफ्रिकन संघाला सुद्धा एका गुडघ्यावरती बसून तुम्ही या मुवमेंटला सपोर्ट करा अशा पद्धतीचा आदेश काढलेला होता. क्विंटन डिकॉकला ही गोष्ट मान्य नव्हती आणि त्यामुळे त्यांनी जाहीर करून टाकलं की मी हे करणार नाही, त्यामुळे आजचा सामनाच मी खेळणार नाही. ही गोष्ट एवढी सोपी नाहीये. त्याचं कारण क्विंटन डिकॉकचं इंटरनॅशनल करिअर ह्याच्यातनं संपू शकतं. इतकंच नाही तर क्विंटन डिकॉकला बाकीचे संघसुद्धा, I P एलचा संघ असू देत किंवा जगातल्या कुठल्याही T ट्वेंटीचा संघ असू देत, ह्या प्रकारावरनं त्याला घेण्याला कचरू शकतात हे लक्षात घेतलं पाहिजे. सामना चालू होत असताना दक्षिण आफ्रिकेचा संघ थोडासा भांबावलेला वाटला. बहुमा कॅप्टनशिप करत होता आणि त्यांनी टॉस जिंकून पहिल्यांदा बॉलिंग करायचा निर्णय घेतला, जो अपेक्षित होता. सुरुवात केली लेंडल सिमन्स आणि लुईसनी आणि खरोखर बर्फ आणि आग अशी त्यांची पार्टनरशिप चालू झाली. एकीकडे लुईस टकाटक बाउंड्रीज आणि सिक्सर मारत होता, जास्त सिक्सर मारत होता, तर दुसरीकडे लेंडल सिमन्सला बॅटिंगच जमत नव्हती, प्रचंड अडखळत तो Batting करत होता. त्या दोघांची पन्नासची पार्टनरशिप झाली ज्याच्यामध्ये लेंडल सिमन्सचं काहीच योगदान नव्हतं. लुईसने मात्र सहा सिक्सर मारून आपलं अर्धशतक साजरं केलं. नंतर बॅटिंगला आलेल्या मला वाटतं पोलार्डचा एक थोडासा अपवाद वगळला तर कुठल्याच वेस्ट इंडिजच्या बॅट्समनला मोठा स्कोर करता आला नाही. सगळ्या जणांनी आपलं थोडं थोडं योगदान दिलं. परंतु लेंडल सिमन्स आऊट झाल्यानंतर मला एक गमतीदार दृश्य बघितल्यासारखं वाटलं की एकीकडे विकेट काढणारी दक्षिण आफ्रिकेची टीम हा विचार करत होती की अरेच्या, लेंडल सिमन्सला आऊट काढून आपण चूक तर नाही का केली, कारण तीस पस्तीस बॉल खेळून त्यांनी सोळा रन्स फक्त केलेल्या होत्या. आणि दुसरीकडे वेस्ट इंडिजच्या खेळाडूंना वाटलं चला बरं झालं हा आऊट झाला. परंतु हे सगळं होऊन सुद्धा टिचून बॉलिंग दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी केली, खास करून एनरिक नोकियानी काय अचूक मारा केलाय, तुफान वेगवान आणि अचूक मारा त्यांनी केला, फलंदाजाला हलून दिलं नाही. चार ओव्हर्समध्ये त्यांनी अगदी कमी रन्स दिल्या आणि त्यामुळे वेस्ट इंडिजचा डाव हा एकशे त्रेचाळीस धावांवरती रोखला गेला. पाठलाग चालू केल्यानंतर स्वतः कप्तान बवुमा हा लवकर रनआउट झाला, परंतु त्याच्यानंतर अजिबात घाई गडबड ही दक्षिण आफ्रिकेच्या टीमनी केली नाही. हेनरिक्सनी चांगली Batting केली, तो नंतर थोड्या वेळाने तीस पस्तीस रन करून आऊट झाला, परंतु डुसेन आणि त्याला येऊन मिळालेला एडन मार्करम यांनी अफलातून Batting केली. दोघांनी मस्त पार्टनरशिप केली. मार्करमनी सव्वीस बॉलमध्ये एकावन्न रन केल्या आणि आपल्या संघाला आरामात विजय मिळवून दिला. एका अर्थाने वेस्ट इंडिजचा या पराभवानंतर दोन सामन्यामध्ये दोन पराभव, पहिल्या सामन्यामध्ये पंचावन्न ऑलआउट, या सगळ्याचा जर का विचार केला तर वेस्ट इंडिजचं आव्हान, जे गतविजेते आहेत, ज्यांच्याकडनं खूप अपेक्षा होत्या, त्यांचं आव्हान संपल्यात जमा आहे. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेला थोडंसं लीज ऑफ लाईफ तसं म्हणाल्यासारखं पहिल्या सामन्यामध्ये जो तोल गेला होता दुसऱ्या सामन्यामध्ये त्यांनी सावरून दाखवलेला आहे. ही झाली पहिल्या सामन्याची कहाणी. परंतु दुसऱ्या सामन्याकडे सुद्धा आपल्या सगळ्यांचं तेवढंच लक्ष होतं. काय विचार आहे बघा की एकीकडे पाकिस्तान खेळतंय, कोणाविरुद्ध? न्यूझीलंड विरुद्ध. भारताच्या दृष्टीने हे दोन्ही संघ महत्वाचे, कारण आपल्या ग्रुपमध्ये या तीन संघांचं महत्त्व खूप जास्त आहे. सुरुवात जी झाली ती परत नाणेफेक जिंकली, अर्थातच पहिली बॉलिंग घेतली गेली आणि या बॉलिंग चालू केल्यानंतर न्यूझीलंडच्या खेळाडूंनी बऱ्यापैकी सुरुवात केलेली होती, परंतु परत त्याच गोष्टी व्हायला लागल्या. हॅरिस राऊफनी अफलातून बॉलिंग केली, चार बॅट्समनला आउट केलं, चार बॅट्समनला, आणि जास्तीत जास्त म्हणजे फक्त बावीस धावा दिल्या. यांनी झालं काय, त्यातनं विल्यमसन जो होता तो चांगली Batting करत असताना रनआउट झाला. त्यामुळे जे काही ब्रेक लागले न्यूझीलंडच्या Batting ला, त्यांचा डाव हा एकशे चौतीसच्या पुढे जाऊ शकला नाही. पाकिस्तानला वाटलं होतं गेल्या सामन्यामध्ये आपण not out याच्यापेक्षा जास्त स्कोअर पार केलेला होता, Sharjah च्या मैदानावरती ते एवढं सोपं नव्हतं. सुरुवात थोडीशी परत म्हणायला गेलं तर ठीक झालेली होती, परंतु बाबर आझम आऊट झाल्यानंतर रिझान रिझवानवरती जबाबदारी येऊन ठेपली. फखर जमानकडनं खूप अपेक्षा होत्या, त्यांनी सुरुवात चांगली केली पण तो सुद्धा आऊट झाला आणि हळूहळू हळू प्रेशर जे आहे ते न्यूझीलंडचे बॉलर्स पाकिस्तानवरचे वाढवायला लागले. थोड्या थोड्या वेळाने विकेट जायला लागल्या. रिझवान चांगला खेळताना आऊट झाल्यानंतर सुद्धा एकदम आस्किंग रन रेट जो होता तो वाढलेला होता, परंतु अशा वेळेला जावई बापूंचा अनुभव कामी आला, कारण शोएब मलिकला येऊन मिळाला आसिफ आणि या दोघांनी मिळून अफलातून Batting केली. दोघांनी मिळून मला वाटतं चार सिक्सर मारल्या, अठ्ठेचाळीस रनची पार्टनरशिप मला वाटतं चारपेक्षा कमी ओव्हरमध्ये केली आणि पाकिस्तान संघाला विजय मिळवून दिला. दोन सामने, दोन मोठ्या संघाची शिकार, चार पॉईंट खिशात. या सगळ्या प्रकारामुळे पाकिस्तानचा उपांत्य फेरीतला प्रवेश हंड्रेड पर्सेंट नाही, परंतु आता पक्का झाल्यास जमा आहे, कारण आता त्यांचे जे सामने आहेत ते सोपे आहेत आणि हार्डली तीन दिवसामध्ये त्यांनी या दोन शिकारी करून दाखवल्या आहेत भारत आणि न्यूझीलंडची. त्यामुळे हे आजचा जो दिवस होता मंगळवारचा, हा अशा पद्धतीने साजरा करायला लागलाय. एका अर्थाने थोडंसं मी जसं प्रिव्ह्यूमध्ये म्हणलं होतं, बरं वाटतंय की पाकिस्तान जिंकलं, त्यांचा रस्ता मोकळा. आता कसं आहे की एकतीस तारखेला भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना क्वार्टर फायनल सारखा बघता येईल.
चांगलं खेळा, जिंका, पुढचा विचार करा. न्यूझीलंडच्या बाबतीतही हीच गोष्ट आहे, भारताच्या बाबतीतही हीच गोष्ट आहे. दोन्ही संघाकरता तो सामना रविवारचा प्रचंड महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्या अर्थाने मंगळवार सार्थकी लागला. खरं सांगतो तुम्हाला, मी वेस्ट इंडिज विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा सामना कव्हर केला. पाकिस्तानचा सामना मी कव्हर करू शकलो नाही, कारण तो एकदम लांब म्हणजे Sharjah ला होता. परंतु सतत नजर त्या सामन्यावर सुद्धा होती. काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला? दक्षिण आफ्रिकेच्या संघाने तोल सावरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता भारत पाक भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्याचं महत्त्व अचानक खूप वाढलेलं आहे. तुमची मतं सुद्धा नोंदवा. फक्त त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल आणि माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपल्यातला संवाद हा असाच चालू राहील. Bye bye.